कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
पालक सचिव सीमा व्यास यांनी रत्नागिरी जिल्हा परिषदेच्या कामाचे कौतुक करीत समाधान व्यक्त केलं असल्याची माहिती मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार यांनी दिली आहे.
नमस्ते सर, आज रत्नागिरी जिल्ह्याच्या पालक सचिव सीमा व्यास मॅडम येऊन गेल्या. काय जिल्हा परिषदेचा रोल याच्यामध्ये काय होता?
अ, नमस्कार. अ, आज आपला रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सन्माननीय अ, सीमा व्यास मॅडम, अपर मुख्य सचिव आणि पालक सचिव रत्नागिरी जिल्हा यांच्या दौरा होती आणि त्यांनी अ, मुख्यमंत्री महोदयांची शंभर दिवसीय अ, आराखडा आणि कार्यक्रम याचा आढावा घेण्यासाठी आज इथे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये उपस्थित होते. आणि जिल्हा परिषद रत्नागिरीमार्फत मागच्या काही दिवसापासून शंभर दिवसीय आणि त्याच्या अंतर्गत सात कलमी कृती आराखडा याची आढावा आपण सविस्तर मॅडमला आपण अ, दिलेली आहे. आणि याच्यामध्ये कार्यालय स्वच्छता, नंतर कार्यालयामध्ये सगळ्या सोयी सुविधा, अभ्यागतांसाठी आपण जे अ, त्यांच्यासाठी सुविधा निर्माण केलेली आहे आणि तक्रार निवारण आपण अ, जे केलेली आहे, या सगळ्या गोष्टीची सविस्तर आढावा आपण अ, मॅडमने दिलेली आहे. आणि मॅडमनी पण अ, रत्नागिरी जिल्हा परिषदचे या कामाचे याच्यावर त्यांनी समाधान व्यक्त केलेली आहे आणि पुढचे मार्गदर्शन पण त्यांनी केलेले आहे.
साहेब, जिल्हा परिषद म्हणजे मिनी मंत्रालय म्हणून त्याकडे पाहिले जाते. मॅडमने ज्या सूचना केल्या तर खरोखर तंतोतंत त्या ठिकाणी अंमलबजावणी होत आहे का जिल्हा परिषदमध्ये?
हो हो नक्की. अ, जिल्हा परिषदमध्ये सगळे विविध विभाग आहे, अ, आस्थापना मोठी आहे, आपल्याकडे कर्मचाऱ्याची संख्या पण मोठी आहे आणि याच्या त्याप्रमाणे आपला जे कार्यालय आहे पब्लिक फेसिंग कार्यालय आहे, त्यामुळे विविध योजना आपण राबवतो.
हं. हं.
त्याच्यामध्ये वेगळे वेगवेगळे प्रश्न आहे, कर्मचाऱ्यांची एस्पेशली नागरिकांची जे तक्रार आहे या अडीअडचणी आहे ते अ, सोडण्याचे प्रयत्न आपला निरंतर असतात.
हं.
आणि याच्यामध्ये जे मॅडमने मार्गदर्शन केलेली आहे, अजून आम्हाला प्रेरणा मिळाली आहे, ऊर्जा मिळाली आहे. आणि आमच्या सगळे जिल्हा परिषदचे अधिकारी आणि गटविकास अधिकारी ते आढावा बैठकीमध्ये उपस्थित होते, त्यांनी पण मॅडमचे मार्गदर्शन आणि ते सगळे पॉईंट्स दखल घेतलेली आहे.
रत्नागिरी जिल्ह्याच्या राजापूर तालुक्यातील कशेळी गाव लवकरच सोलर व्हिलेज गाव होणार असल्याची गुड न्यूज मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार यांनी कोकण चोवीस तास न्यूज चॅनल जवळ बोलताना दिली.
आणि आपण अ, त्या पद्धतीने पुढे पण अ, अजून चांगलं काम करूया.
सर, राजापूर तालुक्यातील कशेळी गाव हे सोलर विलेज म्हणून आपण निर्मित करताय, नेमकं काय संकल्पना आहे ती?
हो, आपला रत्नागिरी जिल्ह्यामध्ये राजापूर तालुक्यामध्ये कशेळी जे गाव आहे, अ, जिथे श्री कनकादित्य मंदिर आहे, त्या कनकादित्य भगवानचे आशीर्वादाने आपण पी एम सूर्यघर सो मोफत बिजली योजना या योजनेअंतर्गत आणि आपला रत्नागिरी जिल्ह्याचे सन्माननीय पालकमंत्री श्री उदयजी सामंत साहेब यांच्या आदेशानुसार आपण कशेळी गाव आणि तसेच राजापूरचे सन्माननीय आमदार किरणजी सामंत यांच्या मार्गदर्शनाखाली आपण कशेळी गाव शंभर टक्के सोलार विलेज करण्याचे प्रयत्न आता सुरू केलेले आहे.
हं. हं.
याच्यामध्ये आपण काल सगळे जिल्ह्याचे वरिष्ठ अधिकारी यांच्या समवेत ग्रामपंचायत कशेळी गावचे प्रथम नागरिक सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सगळे ग्रामस्थ यांच्या समेत आपण बैठक आणि सहा विचार विचार विनिमय सभा आपण घेतलेली आहे.
हं.
त्याच्यामध्ये आपण योजनेचे लाभ, योजनेचे काय निकष आहे, कशा पद्धतीने त्यांनी लाभ घेतली पाहिजे, ते लाभ घेतल्यानंतर कशा त्यांना फायदा होणार आहे, हे सगळे सविस्तर मार्गदर्शन शिबिर आपण त्या काल आयोजित केले होते आणि ग्रामस्थांकडून पण आम्हाला चांगला प्रतिसाद मिळाली आहे. आणि आम्हाला आशा आहे की पुढच्या तीन महिन्यामध्ये या शंभर दिवसामध्ये जे काही कालावधी आहे त्या कालावधीमध्ये आपण कशेळी जे गाव आहे सर्व सन्माननीय लोकप्रतिनिधींच्या मदतीने, सन्माननीय आमदार, खासदार आणि पालकमंत्री महोदयांचे सहकार्याने आणि गावचे सहकार्याने आपण शंभर टक्के सोलार विलेज जाहीर करू असं आम्हाला आशा आहे.
पण साधारणतः किती महिन्यांमध्ये हा सोलर विलेज आपण जाहीर करणार, किती महिने लागतील?
याच्यामध्ये आता सहाशे सोळा घरं आहे, नऊशे कुटुंब आहे.
हं.
याच्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये आपण आपला ग्रामपंचायतचे सदस्य आहे, सरपंच, त्यांना आवाहन केलेली आहे. आपला अंगणवाडी सेविका, आशा सेविका यांना आपण आवाहन केलेली आहे. महिला बचत गटना आवाहन केलेली आहे.
निसर्गरम्य रत्नागिरी येथे दरवर्षी मोठ्या प्रमाणात पर्यटक येत असतात आणि आता त्यांच्या सोयीसाठी जयगड खाडीत लवकरच बोटिंगची सुविधा सुरू करण्यात येणार असल्याची माहिती ही रत्नागिरी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजारी यांनी दिली आहे.
जे प्रमुख नागरिक आहे, प्रतिष्ठित नागरिक आहे, त्यांना आवाहन केलेली आहे. सो पहिल्या टप्प्यामध्ये किमान आम्हाला आशा आहे की पन्नास टक्के नागरिक या योजनेचा लाभ घेतील आणि ते लाभ घेऊन बघून इतर नागरिक पण प्रेरणा होऊन पुढच्या काही महिन्यामध्ये ते करतील असं आमची आशा आहे.
निसर्गरम्य रत्नागिरी पाहण्यासाठी शेकडो पर्यटक इथे येत असतात आणि ह्या पार्श्वभूमीवर आपण एक बोटिंग सुरू केलेली आहे, ते सुरू करणार आहात. नेमकी संकल्पना आपली काय आहे?
आपला रत्नागिरी जिल्हा कोकणामध्ये स्थित आहे आणि निसर्गाने भरभरून दिलेली आहे. आपल्याकडे कोस्टल लाईन आहे, आपल्याकडे आंब्याची बाग आहे, काजूची बाग आहे, एवढा निसर्गरम्य वातावरण आपल्याकडे आहे. आणि पर्यटकाचे जे फुटफॉल आहे तो पण वर्षानुवर्ष दिवसेंदिवस वाढलेली आहे. आपल्याकडे गणपतीपुळे सारखा रिलिजियस टुरिझम प्लेस आहे, दापोलीसारखा हिल स्टेशन पण आहे. सो हे सगळे गोष्टी आपल्याला पूरक आहे आणि या ऑपॉर्च्युनिटीचे फायदा घेऊन आपण आपला सिंधुरत्न समृद्धी योजना याच्या माध्यमातून आपण टुरिस्ट हाऊस बोटचे प्रकल्प सुरू केलेली आहे. यासाठी आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री महोदयांचे मार्गदर्शनाखाली तसेच सिंधुरत्न समितीचे अध्यक्ष श्री केसरकर साहेबांचे मार्गदर्शनाखाली तसेच सिंधुरत्न समिती योजनेचे सदस्य सन्माननीय आमदार किरणजी सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली आणि जिल्हाधिकारी महोदयांच्या मार्गदर्शनाखाली आपण या प्रकल्प सुरू केलेली आहे आणि याच्या लॉन्चिंगसाठी आपण आता वाट पाहतो. आणि हे जे बोट आहे याच्यामध्ये दोन ए सी रूम्स आहे, अटॅच टॉयलेट्स आहे आणि प येणाऱ्या पर्यटकांना ऑनलाईन बुकिंगची सुविधा उपलब्ध करून देतो. आणि आपला कोकणामध्ये सुंदर जे खडी किनारे आहे याचा जे अनुभव आहे त्यांनी घ्यावी आणि आपला कोकणाचे जे सी फूडसाठी आपला कोकण फेमस आहे त्याचे पण आस्वाद त्यांनी घ्यावी याचा आमचे प्रयत्न सुरू आहे.
हं. हे बोटिंगची जबाबदारी आपण महिला बचत गटावर देणार आहात की कोणावर, नेमकं काय?
हो, आपलं या बोटची जबाबदारी आहे उमेदचे जे महिला बचत गट आहे, प्रभाग संघ आहे त्यांना आपण दिलेली आहे. पहिला जे बोट आहे कोतवडे ग्रा प्रभाग संघाला मिळाली आहे. तसेच इतर पा चार बोट जे येणार आहे ते पण आपण प्रभाग संघ देणार आहोत. आपला प्रभाग संघ देण्याचे उद्दिष्ट या पर्पज असा आहे की प्रभाग संघाला जास्तीत जास्त महिला बचत बचत गट जोडलेली आहे आणि जास्तीत जास्त महिलांना रोजगार उपलब्ध व्हावा, जास्तीत जास्त महिला या बोटच्या माध्यमातून त्यांच्या कॅटरिंग बिझनेस असो या त्यांच्या होमस्टे बिझनेस असो या त्यांच्या इतर कुठल्या तरी एखादा करा हँडीक्राफ्ट असो, याला एक प्रोत्साहन मिळण्यासाठी आपण महिला बचत गटना या बोट चालवण्यासाठी दिलेली आहे.
ओके, धन्यवाद. Thank you.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि आयकॉन प्रेस करा.